नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये मी डॉक्टर satish mahamuni. Mumbai आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मतदान केंद्रावर दिरंगाई झाल्याची तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. मागच्या दोन दिवसापासून प्रसारमाध्यमामध्ये हा विषय चर्चेत आहे की मतदान कोणत्या कारणानं मतदानाला विलंब झाला. या प्रश्नाच्या मुळामध्ये जाऊन जर आपण विचार केला तर आपल्याला असं जाणवतं की निवडणूक आयोगाकडं असं कोणती मशिनरी आहे की ज्याच्यामुळं ते लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत दर पाच वर्षाला येणाऱ्या या निवडणुका, त्याचबरोबर सहकार खात्याच्या वेगवेगळ्या होणाऱ्या निवडणुका, संस्थात्मक पातळीवर होणाऱ्या निवडणुका, आपल्याकडं निवडणुकांचं वारं नेहमी वाहत असतं. कोणत्या ना कोणत्या कारणानं निवडणुका नेहमी आपण अनुभवत असतो, मतदानाचा अधिकार बजावत असतो. या सगळ्या प्रशासन व्यवस्थेकडे आपण जर पाहिलं केंद्र आणि राज्य सरकारच्या, तर निवडणूक आयोगाचं कुठलंही मनुष्यबळ या प्रशासकीय पातळीमध्ये दिसून येत नाही. जर लोकशाहीचा प्रमुख भाग असणारा मतदानाचा अधिकार आणि ही लोकशाही अबाधित ठेवायची असेल तर निवडणूक आयोगाकडं का आपलं स्वतंत्र मनुष्यबळ असू नये? या मुंबईच्या कल्याण आणि ठाणे मतदारसंघामध्ये लाखो लोकांच्या मतदानाच्या नोंदी नाहीत असं ऐकायला मिळालं. याशिवाय आपल्या भागामध्ये देखील धाराशिव, लातूर, सोलापूर या ठिकाणी बऱ्याच लोकांची नावं मतदार यादीमध्ये नाहीत अशी ओरड आपल्याला ऐकायला मिळाली. ही ओरड कशामुळे आहे? किंवा मतदानाच्या कामकाजामध्ये जी इतर सगळ्या डिपार्टमेंटची मशिनरी, मनुष्यबळ निवडणूक आयोग वापरतं, त्याच्यासाठी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार पदाची लोकं आपली सगळी कामं बाजूला ठेवून या निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त व्यस्त असतात. निवडणूक आयोगाचं काम म्हणजे कर्तव्य म्हणून करावं अशी अपेक्षा शासनाची आहे. त्यासाठी शासन त्या कर्मचाऱ्यांना मानधन देखील देतं. परंतु माझं मत असं आहे की निवडणूक आयोगाचा स्वतंत्र स्टाफ का असू नये?
या देशामध्ये गाव पातळीपासून ते लोकसभा निवडणुकीपर्यंत आणि विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, यासारख्या निवडणुका असतील, या निवडणुका घेण्यासाठी आणि या सगळ्या निवडणुका पार पाडण्यासाठीची पूर्वतयारी करण्यासाठी निवडणूक आयोगानं आपला स्वतंत्र स्टाफ निर्माण केला पाहिजे, डिपार्टमेंट निर्माण केलं पाहिजे, त्याच्यासाठी नोकर भरती केली पाहिजे, जेणेकरून देशातली बेरोजगारी कमी होण्यासाठी मदत होईल आणि निवडणुकीचं कामकाज अत्यंत तंतोतंत जसं लोकशाहीला अपेक्षित आहे तसं होण्यासाठी निवडणूक आयोगानं आपली स्वतःची यंत्रणा निर्माण करावी. इतर यंत्रणेवर अवलंबून राहून कामाचा बुचकळा करणे किंवा चुकीच्या पद्धतीने कामं हो होत असतील तर ते टाळण्याच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाची स्वतंत्र अशी यंत्रणा अस्तित्वात राहिली पाहिजे आणि ती कंटिन्यू पाच वर्ष कार्यान्वित कामामध्ये राहिली पाहिजे. मतदान मतदानाच्या नोंदी घेण्यापासून ते मृत्यू झालेल्या मतदाराचं नाव यादीतून दूर करणं असेल, मतदारांची एका गावाहून दुसऱ्या गावी बदली झाली असेल तर त्याच्या नावाची नोंद एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेणं असेल, बारीक सारीक जी जी कामं आहेत ते करण्यासाठी निवडणूक आयोगाकडं आपलं स्वतःचं मनुष्यबळ असलं पाहिजे, जेणेकरून या सगळ्या कामाचं गांभीर्य आणि या सगळ्या कामाची शिस्त निश्चित लागण्या लागल्या लागण्याची गरज आहे. मित्रांनो, एका बाजूला महागाईचं संकट आहे, दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचं संकट आहे आणि संकटं वेगवेगळ्या प्रकारची लोकांच्या समोर आज जीवन जगताना रोज नवीन नव्यानं उभे राहत आहेत. याची सोडवणूक करण्याची जबाबदारी राज्य शासनाची असते आणि निवडणूक आयोगाच्या नोकर भरतीच्या निमित्तानं हजारो तरुणांना नोकर नोकरी लागेल ही माझी या बोलण्यामागची अपेक्षा आहे. आता नोकऱ्यांची विषमता वाढत चाललेली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला दहा हजार पगार आहे आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याला अडीच तीन दोन लाख पगार आहे, तर ही नोकरीतली विषमता दूर करण्याचा देखील शासनानं प्रयत्न केला पाहिजे. याच्यासाठी किमान वेतन तीस हजार आणि कमाल वेतन एक लाख रुपये असं जर करता आलं तर करावं, जेणेकरून जास्तीत जास्त तरुणांना नोकरी देणं शक्य होईल. शासन आज नोकर भरती करत असताना आर्थिक अडचणी समोर सांगतं, पेन्शन देत असताना देखील आर्थिक तिजोरीचं कारण सांगितलं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला मोफत धान्य देणं, मोफत योजना देणं, मोफत वाटण्याची जी शासनाची प्रवृत्ती वाढलेली आहे त्याच्यावर देखील निर्बंध घातले गेले पाहिजेत. आणि तर सर्व क्षेत्रातील नोकऱ्या आज भरण्या भरल्या गेल्या पाहिजेत. सर्व क्षेत्रामधील जी नोकरी भरतीची पोकळी आहे ती भरून टाकली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर असलेली बेरोजगारी देखील कमी केली पाहिजे. जेवढ्या लोकांना नोकऱ्या लागतील तेवढी कुटुंब स्थिर होणार आहेत आणि किमान वेतन तीस हजार, कमाल वेतन एक लाख अशा प्रकारचा अजेंडा शास शासनानं का करू नये आणि असा करा केला तर काय नेमका देशावर परिणाम होणार आहे याचा देखील अभ्यास शासनानं करण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण मोठ्या संख्येनं जी बेरोजगारी आहे तिला काम कसं मिळणार? तुम्ही जर नोकऱ्या देणार नसाल तर हजारोच्या संख्येनं असलेल्या वेगवेगळ्या क्षे क्षेत्रातील शिक्षण संस्था आणि त्यातलं दिलं जाणारं ज्ञान आणि पदव्या याचा उपयोग काय होणार आहे? मुठभर दोन पाच टक्के लोकांना नोकऱ्या लागल्या आणि नव्वद टक्के लोक जर बेरोजगार राहत असतील तर शासनानं या प्रश्नावर देखील नव्यानं विचार करण्याची गरज आहे. शासनाचं या नोकरी देण्याच्या न कारण आम्हाला नोकरी देणं हा सरकार सरकार सरकारचा कर्तव्य आहे आणि नोकरी मागणं आमचा हक्क आहे. त्याच्यामुळं आज आपण दररोज मजुरी करणाऱ्या लोकांना देखील शासनानं त्या त्याचं मांडलिकत्व पत्करलेलं आहे. जर तुम्हाला जॉब नाही मिळाला तर आमच्याकडून रोख रक्कम दिली जाण्याची योजना देखील रोजगार हमीच्या कामामध्ये आहे. तर नोकरी देण्याच्या धोरणामध्ये देखील अशा प्रकारचं नवं धोरण सरकारनं आणलं पाहिजे आणि निमित्त लोकशाही लोकसभा निवडणुकीचं आहे आणि निवडणूक आयोगाच्या कामाचं आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग ही एक वेगळी यंत्रणा असली पाहिजे. जशी महसूल यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा अगोदरच लोकांची कामं विलंबानं करते आहे, त्यांच्यावर पुन्हा निवडणूक आयोगाचा भार टाकून त्यांना दोन दोन महिने कामापासून दूर ठेवणं देखील योग्य नाही. आणि प्रत्येक निवडणुकीची दोन महिने म्हटलं तर सगळ्या लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं आणि पुन्हा मतदार यादीत नावं नसणं किंवा मतदानाच्या रांगे रांगा सुरळीत न चालणं या सगळ्या ज्या बारीक सारीक बारीक बारीक जबाबदारीच्या गोष्टी आहेत त्या निवडणूक आयोगानंच <coughs> स्वतः पार पाडल्या पाहिजेत आणि त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. इतर खात्यावरती जबाबदारी टाकून निवडणूक आयोग <coughs> निवडणूक आयोगाला अपेक्षित काम करू शकत नाही हे वेळोवेळी सिद्ध होत आहे. त्याच्यामुळं माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि न्यूज मराठवाड्याच्या माध्यमातून शासनाला सूचना आहे की आपण निवडणूक आयोग म्हणून स्वतंत्र आपली यंत्रणा आणि खातं निर्माण करावं आणि त्याची मोठ्या प्रमाणावर भरती करावी. गाव पातळीपासून ते दिल्लीपर्यंतची सगळी महसूल खा खात्याच्या अनुस पद्धत पॅटर्नप्रमाणे, महसूल पॅटर्नप्रमाणे निवडणूक आयोग कर्मचारी पॅटर्न उभा करावा आणि आगामी काळात निवडणूक आयोगाचं कामकाज करावं. धन्यवाद.